जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ शनिवार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सायंकाळ सर्वांना, खूप खूप धन्यवाद. चला ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आता सी सी वरती आहात तर तुम्हाला मी मारुतीचं दर्शन देत आहे. मारुतीचं दर्शन घ्या ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. <clears throat> दर्शन घ्या मारुतीचे, दर्शन घ्या सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो.